निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस. तर आज आहे आमलकी एकादशी. या दिवशी भगवान विष्णू व आ व आवळ्याच्या वृक्षाची आपण पूजा करतो. तर आमलकी एकादशीला आवळा एकादशी देखील म्हणतात. आमलकी एकादशी करणाऱ्या व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते आणि आमलकी एकादशी व्रत करणार करण्यामुळे आपल्याला गाईचे दान केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. तर धार्मिक दृष्टीने आपल्याला काही गोष्टी ज्या सांगितल्या जातात की आपण आमलकी एकादशी का करावी, त्या दिवशी आपण काय काय उपाय करायचे आहेत किंवा काय काय सेवा करायची आहेत, याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर दे बघा, आमलकी एकादशीचा उपवास हा केला तरी चालेल आणि नाही केला तरी चालेल, पण आमलकी एकादशीचा उपवास न करता लावा एक असा दिवा ज्याने आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होईल. हा दिवा आपल्याला सायंकाळच्या वेळेला सायंकाळी सहा नंतर ते साडेनऊ वाजेपर्यंत लावायचा आहे. ज्या वेळेला लक्ष्मीचं आगमन होत असतं त्यावेळेला आपल्याला एक त्यावेळेला हा दिवा लावायचा आहे. एकादशीच्या दिवशी व्रत केलेल्या सेवा ह्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात. माता लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी आपल्याला हे व्रत करायचं आहे. ज्या ज्या वेळेला आपण हा दिवा लावतो त्यावेळेला सकारात्मक ऊर्जा देणारा हा दिवा असतो आणि अज्ञानाचा अंधार जाऊन ज्ञानाचा ज्ञानाचा उजेड पाडणारा हा दिवा आहे. हा दिवा आपल्याला वर्षातून एकदाच लावायचा आहे आणि तो म्हणजे आमलकी एकादशीच्या दिवशी. यामुळे काय होईल, आपल्या जीवनात आपण यश प्राप्त करतो आणि त्याचबरोबर प्रगती आणि आर्थिक अडचणी ज्या दूर होण्यासाठी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर भगवान विष्णूला आ आवडणारं जे आहे ते म्हणजे पिवळे फुलं, पिवळी मिठाई, पिवळ्या पिवळ्या स्वरूपातली जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या आपल्याला त्या नैवेद्य म्हणून अर्पण करायच्या आहे. त्या दिवशी भगवान विष्णूला आपल्याला आवळा देखील अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दिवा कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. गव्हाच्या पिठाचं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचं पीठ घेऊन त्यात हळद आणि त्यात आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा असतो तो लावायचा आहे, त्याची वात बनवायची आहे. तर गव्हाच्या पिठाचा आपल्याला दिवा करायचा, तो हळद टाकून तो दिवा पिवळ्या स्वरूपातला असावा आणि त्यामध्ये कलावा आपल्याला टाकायचा आहे. जर कलावा नसेल तर को कापसाच्या दिव्याची वातही चालेल. आणि कापसाचा दिवा कापसाची वात बनवताना आपल्याला ती दुहेरी स्वरूपात बनवायची आहे आणि त्यात आपण तूपही घालू शकतात, तेलही घालू शकतात. पण जर तो दिवा आपल्याला देवाला लावायचा आहे तर आपल्याला शुद्ध गाईच्या ता गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक रुपया टाकायचा आहे, त्यात काळे तीळही टाकायचे आहेत आणि थोडीशी हळदही टाकायची आहे. आणि हा दिवा आपल्याला आवळ्याच्या वृक्षाजवळ लावायचा आहे. आणि आवळ्याच्या वृक्षाजवळ जेव्हा आपण टाक जेव्हा हा दिवा लावायला जाणार आहोत त्या त्यावेळेला आपल्याला पाणी, दूध, पंचोपचार पूजेचं सामान हे आपल्याला घेऊन जायचं आहे आणि <clears throat> या वृक्षाची आपल्याला पूजा करायची आहे. साक्षात भगवान विष्णू तसेच सर्व देवी देवतांचा वास आपल्याला या आवळ्याच्या झाडामध्ये आहे हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि हा उपाय आपल्याला करण्या आपल्याला सर्वांना नक्की करायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर जेव्हा आपण आवळ्याच्या वृक्षाच्या ठिकाणी जाऊन तो दिवा लावणार आहोत, त्यानंतर जेव्हा दिवा शांत होतो त्यावेळेला आपल्याला त्या दिव्यामधला एक रुपयाचं नाणं काढायचं आहे आणि ते आपल्या आवळ्याच्या झाडाच्या मुळाशी आपल्याला ते टाकायचं आहे आणि तो दिवा तिथेच ठेवायचा आहे. आणि जर कोणाच्या आजूबाजूला आवळ्याचं झाड नसेल तर आपल्याला तर आपल्याला हा दिवा सायंकाळच्या वेळेला आपल्या देवघरातील देवासमोरही आपण हा दिवा लावू शकतो. आणि तिथला जो एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते आपल्या झाडात, आपल्या इथे कोणतं झाड असणार आहे हे बघा, रुईचंही असू शकतं किंवा पिंपळाचंही असू शकतं, पण शक्यतो आवळ्याचं जर झाड असेल तर खूपच चांगलं. नाही नाहीच ही झाडं कोणती तर आपल्या तुळशी, आपल्या घरासमोरील तुळशीच्या मुळाशी आपल्याला हा एक रुपया टाकायचा आहे. आणि तो दिवा तुम्ही गाईला खाऊ घालू शकता, मुंग्यांना खाऊ घालू शकता, हे आपण करू शकतो. आणि यामुळे काय होईल, धनसंपदा येईल, आर्थिक अडचणी कमी होतील किंवा जे काही संकट आपल्यावर येत आहेत ते कमी होतील. त्याचबरोबर आपल्याला अजूनही त्या दिवशी आवळ्याच्या झाडाला आव आवळ्या झाडाचं दर्शन पूजन करायचं, प्रदक्षिणाही आपल्याला अकरा मारायच्या आहेत. आणि त्या दिवशी जे तुम्ही दान स्वरूपात देणार आहात ते खूप महत्त्वाचं आहे. त्या दिवशी जे काही तुम्ही दान करणार आहात त्यामुळे तुम्हाला अखंड पुण्य प्राप्त होणार आहे. तेव्हा आवळा आवळ्याच्या वृक्षाचा स्पर्श पूजन आपल्याला त्या दिवशी नक्की करायचं आहे. एकादशी असल्याने आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्राचीही जास्तीत जास्त आवर्तने करायची आहेत. आणि एकादशीला आपल्या केंद्रात सांगितले जाणारी विशेष सेवा म्हणजे सातशे श्लोकी श्रीमद भागवत. यामुळे काय होतं, आपल्या आपल्यावर असलेले पितृदोष याचं निरसन होत होत असतं. म्हणून सातशे श्लोकी श्रीमद भागवत ग्रंथाचं आपल्याला एक पारायण करायचं आहे. म्हणजे आज आज एकादशीच्या दिवशी प्रत्येकाने दिवसभरात पांडुरंग मंत्र म्हणजेच कोणता, श्री वत्सम धारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. आणि नित्यसेवेतील आपल्याला गीतेचा पंधरावा अध्याय व गीतेची अठरा नावे यांचं पठण करायचं आहे. आणि एकादशीच्या जो दिवशी तुम्ही जेवढी सेवा करणार आहात तेवढी जेवढी भगवान विष्णूंची सेवा तुमच्या हातून होणार त्याच त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर अखंड प्रसन्न राहील. आणि माता लक्ष्मीची प्रसन्नता कोणाला नको आहे, ती आपल्या सर्वांनाच हवी आहे. पण पितृदोष निवारण जर करायचं असेल तर आज एकादशीच्या दिवशी सातशे श्लोकी श्रीमद भगव भागवत ग्रंथाचं एक पारायण तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम स्तोत्रही करायचं आहे आणि पांडुरंगांचा मंत्र वि श्री वत्सम धारण वक्षमुक्ता मालाक्षराक्षरम, गीतेची अठरा नावे, गीतेचा पंधरावा अध्याय. या सेवा तुम्ही जर आज केल्यात तर खरंच नक्की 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 तुम्हाला फलप्राप्ती होईल, धनसंपदा येईल, आर्थिक अडचण जाणवणार नाही आणि त्याचबरोबर तुमच्या घरात असलेलं दारिद्र्य, तुमच्या घरात असलेली अशांतता याचं देखील निवारण नक्कीच होईल. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते आणि सर्वांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आमलकी एकादशीच्या दिवशी या सेवा तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ.